नमस्कार, पुणे टाइम्स मिरर आणि सिविक मिरर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुठलाही व्यवसाय असू दे, कुठलीही बाजारपेठ असू दे, ग्राहक हा त्यातला महत्वाचा केंद्रबिंदू मानला जातो. मात्र ग्राहकासोबत जर एखाद्या प्रकारची फसवणूक झाली तर ग्राहक संरक्षण कायदे काय आहेत याविषयी कोणी जास्त बोलत नाही. तर आपल्यासोबत याच विषयी बोलायला आलेले आहेत या क्षेत्रात 35 वर्ष कार्यरत असलेल्या ॲडव्होकेट गौरी चांद्रायन. इतकंच नाही तर या सगळ्या कामगिरीसाठी त्यांना राष्ट्रपती पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, ग्राहक संरक्षण कायदा कसा काम करतो याविषयी त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर माझा सगळ्यात सोपा प्रश्न मी सर्वात आधी विचारते, ग्राहक संरक्षण कायदा नेमका काय आहे आणि ग्राहक तो कायदा वापरून स्वतःचं संरक्षण कसं करू शकतो?
नमस्कार. खरं म्हणजे ग्राहक संरक्षण कायदा हा आपल्याकडे 1984ला आलेला आहे अस्तित्वामध्ये भारतामध्ये. पण त्याच्यानंतर आता अमेंडमेंट होऊन 2019ला नवीन ग्राहक संरक्षण कायदा सुद्धा अंमलात आलेला आहे. त्यामुळे आधीच्या ज्या काही कायद्यातल्या गोष्टी होत्या त्यातल्या नवीन कायद्यात इन्क्लूड करून नवीन कायदा आता अस्तित्वात आलेला आहे. आपण म्हटल्याप्रमाणे खरोखरच आहे, अगदी झोपडीत राहणाऱ्यापासून तर राष्ट्रपती भवनात राहणाऱ्यापर्यंत प्रत्येक जण हा ग्राहक या डेफिनेशन मध्ये येतो. त्यामुळे प्रत्येकाचं संरक्षण होणं ही पण काळाची गरज आहे. पूर्वीचा काळ असा होता की तिथे ग्राहकांचं संरक्षण आपल्या आप होत होतं, कारण समाजाची, व्यापाऱ्यांची, उद्योजकांची मानसिकता खूप चांगली होती. हळूहळू आपला सगळा व्यवसाय, उद्योग आणि लोकसंख्या हे सगळं वाढल्यामुळे समाजात परिवर्तन घडली आणि ग्राहक संरक्षण न करण्याचा एक मानस जणू काही समाजामध्ये प्रगाढ यांनी पसरला जात आहे. त्यामुळे आता ग्राहक संरक्षण कायदे आणि याची सगळ्यात जास्त गरज आहे. ग्राहकांचं संरक्षण करायचं असेल तर तीन स्तरावर यांचं संरक्षण केलं जातं. एक म्हणजे जिल्हा स्तरावर, एक राज्य स्तरावर आणि तिसरं म्हणजे नॅशनल लेव्हलला, राष्ट्रीय स्तरावर ग्राहक संरक्षण केलं जातं. या तिन्ही ठिकाणी जेव्हा ग्राहकाला न्याय मिळत नाही असं जर वाटलं, 1% सुद्धा अशा केसेस नाही आहेत. या तिन्ही याच्यामधून आपल्याला नक्कीच न्याय मिळतो. पण जर एखादी केस अशी असेल तर तिथे आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा जाऊन न्याय मागता येतो. ग्राहकांचं संरक्षण खरोखर खऱ्या अर्थाने आपलं शासन करताय किंवा कायदा करताय असं म्हणायला हरकत नाही.
तर जेव्हा आपण एखाद्या वस्तूची खरेदी करतो, एखादं प्रॉडक्ट घेतो, तेव्हा फसवणूक किंवा दिशाभूल होण्याची परिस्थिती का असते आणि का शक्यता असते, आणि या सगळ्यामध्ये एखाद्या बिलची भूमिका महत्वाची कशी ठरते?
खूप छान प्रश्न विचारलास, कारण की कुठलाही व्यवहार आपण जो करत असो ना त्याची लेखी पावती घेणं हे पहिलं आपलं कर्तव्य पण आहे, आपला अधिकार पण आहे.
आता माझ्याकडे मी अनेक उदाहरणं बघते की अगदी सोन्याची खरेदी सुद्धा बायकांना करायची असेल तर तिथे जातात छान शोरूम मध्ये, मस्तपैकी चांदीच्या ग्लासामध्ये पाणी येतं ट्रेमध्ये घेऊन, आणि आपण आधीच सोन्याची खरेदी करायची आहे म्हटलं की बायका अगदी हुरळून गेलेल्या असतात, खूप खूप आनंदात असतात. त्यामुळे नेमकं जेव्हा खरेदी केली जाते तेव्हा दुकानदार हळूच त्यांना म्हणतो की मॅडम, जर तुम्हाला पावती नको असेल तर तुम्हाला एवढे अमुक एक रक्कम आम्ही कमी करून देऊ. आणि मग त्या गोष्टीला आपण फसतो आणि पावती घेत नाही. आणि घरी आल्यानंतर एक महिन्यानी, 2 महिन्यांनी, एखाद वर्षांनी जेव्हा सोनं ते पिवळं न दिसता पांढरं दिसतं किंवा काळं पडतं तेव्हा आपण तपासतो आणि मग म्हणतो की अरे, मी पावती घेतली असती तर बरं झालं असतं. कारण पावती हा आपल्याकडे हा पूर्ण आर्थिक व्यवहाराचा पुरावा तर आहेच, पण आपलं संरक्षण करण्याची खरोखर ती एक मला असं वाटतं की ठाम मोठी गोष्ट आहे की आपल्याकडे जर पावती असेल तर आपलं संरक्षण आपणच करून घेऊ शकतो. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं आहे की पावती मागितली पाहिजे आणि ती वस्तू संपेस्तोवर ती पावती आपण जपून ठेवायला हवी. ती पावती नसेल तर आपल्याला न्याय मागता येणार नाही, नाही तर मग ग्राहक संरक्षण कायदा असूनही काहीच उपयोग होणार नाही.
आता आपण जर पाहिलं तर जवळपास नेहमीच ऑनलाईन शॉपिंग जास्त प्रमाणात चालते, तर मग ऑनलाईन शॉपिंग मध्ये पण अनेक प्रकारची फसवणूक केली जाते. बऱ्याचदा आपण बघतो की मोबाईल फोन ऑर्डर केला जातो आणि वेगळं प्रॉडक्ट निघतं. मग अशा वेळी कन्झ्युमर फोरम किंवा कन्झ्युमर कोर्टची काय भूमिका असते? जेव्हा ऑनलाईन शॉपिंगच्या तक्रारी तुमच्यापर्यंत येतात तेव्हा तुमची काय भूमिका असते?
हा पण प्रश्न आजच्या काळानुसार खरंच खूप गरजेचा आहे, कारण कित्येक केसेसमध्ये मी बघितलं की आपल्याला जेव्हा आपण मोबाईल मागवलेला असतो तेव्हा साबणाची वडी आलेल्या केसेस आहेत आणि सेम वजन असतं, त्याच ह्याचं असतं, त्यामुळे आणि म्हणून मला असं वाटतं की शक्यतोवर ज्या गोष्टी तुम्हाला खूप महागाच्या आहेत किंवा स्वतः तपासून घ्यायच्या आहेत अशा सगळ्या गोष्टींची खरेदी ऑनलाईन करणं आपण टाळायलाच हवं. आणि दुसरं म्हणजे याला सोशो इकॉनॉमिक पण एक अँगल आहे की आपण आपल्या आजूबाजूचे दुकानदार जे आहेत, आपल्या गावातले जे आहेत, तिथल्या शोरूम मधून, तिथल्या दुकानांमधून जर या गोष्टी खरेदी केल्या तर हा फक्त ऑनलाईन वाल्यांना जो काही ब्रँडेड कंपनी आहे त्यांनाच जो फायदा होतो आणि इतरांना होत नाही, तर त्यामुळे जी तफावत समाजामध्ये निर्माण होते तर ती पण टाळायची असेल आणि स्वतःची फसवणूक टाळायची असेल तर ऑनलाईन कडचा कल जो वाढलेला आहे तो थोडा आपण कमी करायला पाहिजे. प्रत्यक्ष जाऊन वस्तू पाहून, निरखून, त्याची पावती घेऊन आणि ती पावती जपून ठेवून आपण खरेदी करायला हवी.
जसं आपण आता प्रॉडक्ट बद्दल बोललो तसं आपण सर्व्हिसेस बद्दल बोलूया. जो सेवा उपभोगतो तोही ग्राहकच असतो. एक उदाहरण द्यायचं झालं तर वैद्यकीय सेवा, वैद्यकीय सेवांमधून वैद्यकीय सेवा घेऊनही अनेक प्रकारच्या तक्रारी तुमच्यापर्यंत येतात. तर या वैद्यकीय सेवांचा एकूण एक अनुभव कसा होता आणि त्याविषयीची भूमिका ग्राहक संरक्षण कायद्याची भूमिका या वैद्यकीय सेवांविषयी म्हणा किंवा एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेलो आपण आणि तिकडे काही खरेदी केलं आणि आपल्याला आवडलं नाही किंवा त्याविषयीची तक्रार असेल, एखादी सेवा घेऊन त्याविषयीची तक्रार असेल, तर ग्राहक संरक्षण कायदा काय सांगतो त्या तक्रारींबद्दल?
छान प्रश्न विचारला. ऍक्च्युली ग्राहक म्हणजे काय, तर पैशांच्या मोबदल्यात एखादी वस्तू किंवा सेवा आपण खरेदी करतो तेव्हा आपण ग्राहक असतो. त्यामुळे या ग्राहकाचं कुठेही शोषण होऊ नये हा या कायद्याच्या मागचा पण उद्देश आहे आणि आपल्याला पण तेच अभिप्रेत आहे. खरं म्हणजे अनफेअर ट्रेड प्रॅक्टिस जो कोणी करत असेल तो सगळ्यांचा समावेश याच्यामध्ये होतो. मग तो रेल्वेने प्रवास करणारा ग्राहक असू द्या, हॉटेलमध्ये जेवणारा असू द्या, बसमध्ये प्रवास, विमानमध्ये प्रवास, एखाद्या दुकानातून आणखीन काही सेवा घेतल्या, वस्तूच नाही सेवा घेतल्या त्यांच्याकडून किंवा डॉक्टरकडे, तर ह्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव या कायद्यामध्ये झालेला आहे. फक्त डॉक्टरांच्या बाबतीत जेव्हा आपल्याला तक्रार करायची असते तर तेव्हा आपल्याकडे पुरावे नीट असायला हवे, नाहीतर आपल्याला न्याय मागताना बरेचदा अडचण होते. पण मी खरोखर सांगते की नागपुरात मी अशा 2 केसेस मेडिकल निग्लिजन्सच्या केल्या की ज्याच्यासाठी लढता लढता जवळपास 10 वर्ष लागले. नॅशनल कमिशन पर्यंत ती केस गेली आणि कन्झ्युमरला न्याय मिळवून दिला. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की न्याय मिळतो, फक्त आपली चिकाटी आणि आपल्याकडचे पुरावे हे आपण नीटपणे जपून ठेवले पाहिजे आणि योग्य प्रकारे त्याची मांडणी करून आपण न्याय मागितला पाहिजे.
जसं आपण आता सेवांबद्दल बोललो, वैद्यकीय क्षेत्र आहे, तसं आणखी एक क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये तक्रारींचा अक्षरशः पाऊस आहे, रिअल इस्टेट. तर बऱ्याचदा तक्रारी येतात की फसवणूक होते. पूर्वी त्या कदाचित कन्झ्युमर पर्यंत येत असेल, पण आता स्वतः रेरा त्याच्यावर काम करतोय. तर मग रेराची भूमिका काय असते ग्राहकांसाठी आणि बिल्डरसाठी सुद्धा? कारण बऱ्याचदा ग्राहकांकडून पण बिल्डरला त्रास होत असतो अनेक प्रकारचा. मग रेरा या दोन्हीमध्ये म्हणजे एकदम समतोल साधून रेराची भूमिका कुठल्या प्रकारची असते?
ही भूमिका समजून घ्यायच्या आधी मला असं वाटतं की आपण हा कायदा केव्हा आला हे पाहिलं पाहिजे. हा कायदा तसं म्हटलं तर 16 मध्ये अस्तित्वात आला, पण 1 मे 2017 पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली. मग आता 1 मे 2017 जो आहे त्याच्या आधीच्या ज्या केसेस होत्या त्या केसेस या रेरामध्ये इन्क्लूड होत नाहीत किंवा अशा ग्राहकांना न्याय मागता येत नाही, कारण त्यांचं ओसी वगैरे कंप्लीट झालं असेल तर. पण यालाही अपवाद आहे की जर ज्यांची ओसीच मिळालेली नाहीये, प्रोजेक्ट कंप्लीट नाहीये, तर असे सगळे ग्राहक रेरामध्ये 2017च्या आधीचे जरी असतील तरी सुद्धा त्यांना न्याय मागता येतो. ही वास्तविकता आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की रेरा कायदा जो आहे तो खरोखर ग्राहकांच्या दृष्टीने ट्रान्सपरन्सी यावी, त्यांना संरक्षण व्हावं याच्यासाठी अस्तित्वात आलेला आहे. याच्यापूर्वी तो नव्हता, तेव्हा आपण ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गतच न्याय मागत होतो. पण जेव्हा स्पेशल एखादा कायदा एखाद्या गोष्टीसाठी होतो तेव्हा ग्राहकांनी खरोखर तीच रेमेडी वापरली पाहिजे, म्हणजे लवकरात लवकर न्याय मिळू शकेल. आणि म्हणून आपल्याकडे जे महारेरा आहे, म्हणजे महाराष्ट्रात असल्यामुळे महारेरा आपण त्याला म्हणतो, तर या कायद्याची अंमलबजावणी अतिशय चोखपणे आणि चांगल्या प्रकारे सुरू आहे असं मला वाटतं. कारण कन्सल्टेटर म्हणून मी काम बघते आणि ते बघत असताना कंप्लेंट फाईल केल्यानंतर पहिल्यांदा फर्स्ट हिअरिंगला ती कन्सल्टेशनला तयार आहेत का दोन्ही पार्टी हे विचारलं जातं आणि जेव्हा समझोता करायला, सलोखा करायला तयार असतील तर त्यांना त्या याच्याकडे पाठवलं जातं, त्या त्या बेंचकडे पाठवलं जातं आणि दोघांची विन विन सिच्युएशन. कारण इथे समझोता करायचा आहे म्हटल्यावर दोन पावलं एखाद्याला मागे यावं लागेल, एखाद्याला पुढे जावं लागतं आणि मग अशा प्रकारे त्याच्या घरात जो काही ताण आहे त्या घराबद्दलचा, त्या समस्यांबद्दलचा, तो कसा लवकरात लवकर कमी होईल यासाठी सुद्धा मला असं वाटतं की रेरा फार मोठी मदत करतो आहे. दुसरी बाजू की कधी कधी ग्राहकही त्रास देतो असं आपलं म्हणणं आहे आणि ती खरी गोष्ट आहे की ग्राहकच पैसे देत नाही, मग पैसेच दिले नाही तर काम कम्प्लीट कसं होणार? म्हणजे ग्राहकांकडून होणारा त्रास हा एकच प्रकारचा आहे की तो एकतर डॉक्युमेंट देत नाही किंवा दुसरी गोष्ट म्हणजे पैसे वेळेवर भरत नाही, त्याचे लॅप्स होतात हप्ते जे काही भरायचे आहेत ते. आणि अशा वेळी मग त्यांनी डिमांड केली की मला स्टिप्युलेटेड टाइम मध्येच ते त्याचं पाहिजे पोझिशन, तर ते होऊ शकत नाही. तर अशा वेळी कन्झ्युमरला जसा एरवी त्रास होतो तसा बिल्डरला सुद्धा त्रास होतो. पण ह्या बिल्डरच्या वागण्यामध्ये जास्तीत जास्त केसेस या ज्या आहेत तर बिल्डरच्या अगेन्स्टच्या आपल्याकडे आहेत, कारण कन्झ्युमरला जास्त हॅरॅस केलं जातं असं सध्या तरी चित्र आहे. पूर्ण महाराष्ट्रात मी पाहते तर 2,500च्या वर, 26,000च्या वरती केसेस आपल्याकडे रेरामध्ये रजिस्टर्ड झालेले आहेत. त्याच्यापैकी साधारणतः 50% केसेस यांचा निकाल लागलेला आहे आणि बाकीच्या ज्या आहेत तर त्या 18,000च्या जवळपास ज्या केसेस आहेत त्या अजूनही पेंडिंग आहेत आणि त्याच्यामध्ये निर्णय व्हायचे आहेत. म्हणून मला असं वाटतं की रेराची उपलब्धी करणं हे खरंच मोठं काम शासनाने केलेलं आहे की ज्याच्यामुळे कन्झ्युमरला न्याय मिळणारच आहे, पण बिल्डरला चांगल्या सवयी लागणार आहे. त्याचे अकाउंट्स नीट ठेवणं, त्याचे ट्रान्सपरन्सीनी कामं करणं आणि म्हणजे लोकांची फसवणूक होणार नाही किंवा त्याला वेळेवर सगळं मिळेल याची खबरदारी घेण्यासाठी खूप कधी कधी वाटतं की थोडं क्लिष्ट आहे. कारण बिल्डर असोसिएशन जेव्हा भेटतं तेव्हा ते म्हणतं की मॅडम हे खूप क्लिष्ट वाटतं आम्हाला, आमच्यावर खूप ताण येतोय. पण तरी सुद्धा जर खऱ्या अर्थाने कन्झ्युमर प्रोटेक्शन करायचं असेल तर या सगळ्या अटी ज्या आहेत त्या जाचक असल्या तरी चांगल्या आहेत असं माझं स्वतःचं मत आहे.
नंतर रेराबद्दल सांगायचं तर आता नवीन एक आपल्याकडे पार्किंग बद्दलचं पण एक आलेलं आहे. पार्किंगमध्ये इतकं सुंदर त्यांनी स्पेसिफिकेशन सांगितलंय की किती बाय कितीचं पार्किंग राहणार आहे, त्याची हाईट किती राहणार आहे, त्याचं लोकेशन कुठे राहणार आहे, हे सगळं आता ॲग्रीमेंटमध्ये त्यांनी नमूद करायला हवं. कारण मॅक्सिमम केसेस मला पार्किंग नीट मिळालं नाही, सांगितलं ते मिळालं नाही, अशा सगळ्या हे होत्या. दुसरी एक तक्रारीचं मॅक्सिमम मी जे पाहिलं, ऑब्झर्व करते आहे महाराष्ट्रामध्ये, तर ते हे आहे की अम्युनिटीज ज्या ज्या कबूल केल्या त्या त्यांनी पूर्ण केलेल्या नाहीत. तर म्हणजे समजा आता म्हटलं असेल की 1, 2, 3 विंग आहेत, एखाद्या बिल्डर बांधतो आहे आणि तो काय करतो की एक विंग झाल्याबरोबर यांना पजेशन घेऊन त्यांना देतो, पण बाकीचं क्लब हाऊस आहे, बाकीच्या अम्युनिटीज ज्या आहेत त्या 3 विंग झाल्यानंतर तो देतो. त्यामुळे 5-6 वर्ष जर त्या एखाद्या प्रोजेक्टला त्याला लागत असतील तर सुरुवातीला ज्यांनी पैसे पूर्ण भरलेले आहेत किंवा जे राहायला आलेले आहेत त्यांना याचा फायदा होत नाही. तर त्याच्याबद्दलचा आता एक निर्णय होणार आहे लवकर, त्याच्याबद्दलचा ड्राफ्ट तयार केला आहे MERC आणि सगळ्यांना त्याच्याबद्दलचे ओपिनियन त्यांनी मागितलेले आहेत. पण ते जर झालं तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने ग्राहक सुखी होणार आहे, की स्वतःच्या घराचा आनंद घेईल आणि जाहिरात जी करून त्यांनी जे केलेलं आहे की ह्या इथे हे हे राहणार आहे त्याचं खरंच इम्प्लिमेंटेशन होऊ शकेल.
तर हे रेरा अंतर्गत वरिष्ठ नागरिकांसाठी काय सुखसुविधा केल्या जाणार आहेत आणि त्यांचा कुठला न्याय मागायचा असला तर ह्या कायद्याअंतर्गत काही न्याय मागता येतो का?
वा सर, खूप छान प्रश्न विचारला. कारण खरंच आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक जे आहेत किंवा त्यांच्यासाठी असलेले हॅपी होम आहेत. घरात तर काय आपण प्रत्येक जण आपल्या आई वडिलांची, म्हाताऱ्या लोकांची काळजी घेत असतो, पण जे हॅपी होम म्हणून पैसे वसूल करतात आणि तिथे आपण आपल्या ज्येष्ठ नागरिकांना ठेवत असतो, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक खूप चांगलं त्यांनी योजना आखलेली आहे आणि त्याच्यामध्ये काय काय अम्युनिटीज त्यांच्यासाठी इसेन्शियल आहेत, इसेन्शियल शब्द वापरला आहे की अत्यंत आवश्यकच आहे की सगळ्या ठिकाणी घरात म्हणजे त्या हॅपी होम मध्ये येताना स्लोप असले पाहिजे, कठडे असले पाहिजे, व्हीलचेअर तिथून गेली पाहिजे, त्यांना लागणारं वॉकर आहे त्याच्यासाठी स्पेस असली पाहिजे, व्हरांडे मोकळे पाहिजे, अशा अनेक गोष्टींची सुविधा, त्यांचे लॅट्रिन कसे असले पाहिजे, त्यांना तिथे जाता येता त्याच्या इव्हन टाईल्स सुद्धा कशा लावल्या पाहिजे की जेणेकरून घसरून ते पडणार नाहीत. तर इतक्या सगळ्या बारीक गोष्टींचा रेरानी विचार करून या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही सोय केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वसमावेशक आणि सगळ्या ग्राहकांचा विचार करणारा असा हा कायदा झालेला आहे आणि त्याचा फायदा खरोखर सगळ्यांना होतो आहे. आता बोटावर मोजण्यासारखे अपवाद प्रत्येक गोष्टीलाच असतात, त्यामुळे ह्याही गोष्टीला अपवाद असतील, पण खऱ्या अर्थाने म्हटलं तर खरोखर सगळ्यांचं प्रोटेक्शन करणारा हा महारेराचा जो आपला कायदा आहे तो खूपच चांगला आहे. त्याच्यामध्ये आणखीन मला एक सांगावंसं वाटतं सर की जर एखाद्या गोष्टीत बिल्डर फेल्युअर झाला, म्हणजे त्याचं डॉक्युमेंटेशनमध्ये असेल, अकाउंट्समध्ये असेल, पजेशन देण्यामध्ये असेल, रजिस्ट्री करून देण्यामध्ये असेल किंवा ओसी देण्यामध्ये असेल, तर ह्याच्यासाठी त्याला वॉर्निंग दिली जाते आणि जरी त्यांनी त्या पिरियडमध्ये केलं नाही तर त्याला दंडात्मक कारवाई पण आहे आणि जेलमध्ये जाण्याची सुद्धा, इम्प्रिझनमेंटची सुद्धा सोय या कायद्यात तरतूद केलेली आहे. तर त्यामुळे खऱ्या अर्थाने आपण आहे फक्त बिल्डर कोणचा निवडायचा हे शेवटी आपणच ठरवायचं आहे आणि ते त्याची सत्यासत्यता पडताळून पाहून आपण खरेदी केली पाहिजे. एवढं मात्र आपण काळजीपूर्वक केलं तर मला असं वाटतं की कायदा आपलं नक्कीच प्रोटेक्शन करू शकतो. आता माझ्याकडे एक नुकतीच एक केस आली आणि त्या केसमध्ये असं झालं की एक बिल्डर आहे आणि बिल्डरनी पूर्ण ओसी पण दिली आहे कन्झ्युमरला. बिल्डरची जबाबदारी, तो पण एक महत्वाचा मुद्दा रेरानी कव्हर केलेला आहे की एकदा मी एखादा प्रोजेक्ट पूर्ण केलं, त्याची ओसी दिली, त्याच्यानंतर 5 वर्षापर्यंत त्याचं मेंटेनन्सची जबाबदारी सुद्धा ही बिल्डरवर टाकलेली आहे कायद्याने. तर मग तो पिरियड पण समजा कंप्लीट झाला असेल तर नंतरही पुन्हा ग्राहक म्हणत राहील 10-10 वर्षांनी की नाही नाही मला हे अमुकच पाहिजे आणि हे खराब झालं, तर ते ग्राहकांचं खरोखर चुकीचं आहे. आणि म्हणून 5 वर्षापर्यंतचं जे काही असेल ती गॅरंटी वॉरंटी त्याच्याकडे आहे, तर ती त्या पिरियडमध्ये असेल तर आपण हे केलं पाहिजे. माझ्याकडे आता एक केस आली, त्या केसमध्ये असं होतं की बिल्डरनी सगळं हँडओव्हर केले, सगळं केले, फक्त त्याचे काही पेपर सबमिट करायचे राहिले होते, तर त्याच्यासाठी याला नोटीस दिली आणि ती नोटीस दिल्यानंतर नुसती नोटीस देऊन थांबले नाही तर त्याचे बँक अकाउंट सगळे सील करून टाकले. आणि दुसरीकडे त्याच फ्लॅट स्कीममध्ये एक जण जो ग्राहक होता त्यांनी जिथे फ्लॅट घेतला होता त्याची ओसी होती, त्याचं पेमेंट कंप्लीट झालेलं होतं. हे सगळं झाल्यानंतरही त्याला टॉपअप करायचं होतं, लोन जे घेतलं होतं त्या फ्लॅटसाठी तो मॉर्गेज केलेला होता बँकेकडे आणि त्याला टॉपअप करायचं होतं की समजा आधी 1 करोडचं घेतलं असेल तर त्याला आणखीन 50 लाख वाढवायचे होते आणि त्याच्या प्रॉपर्टीची किंमत त्याचे 4 पट होती, म्हणजे मॉर्गेज केलेली प्रॉपर्टी ही 4 पट होती, तरी सुद्धा बँकेने त्याला ते टॉपअप करण्याचं नाकारलं. कारण काय, तर हा बिल्डर याचं अकाउंट हे केलेलं आहे, अबेन्समध्ये तो गेलेला आहे, म्हणून त्याचं लोन ते नाकारलं आणि असा कन्झ्युमर माझ्याकडे आलेला आहे. तर असेही कन्झ्युमर येतात आणि अशाही चुका होतात. तर अशा केसमध्ये आता रेराशी सगळं बोलून आणि कायदेशीर बाजू काय आहे, कारण एकदा जर तुम्ही पजेशन दिलेलं आहे, ओसी दिलेली आहे आणि 5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, तर त्या ग्राहकाचा आणि बिल्डरचा काहीच संबंध नाही आहे. मग त्या ग्राहकाची जी प्रॉपर्टी आहे त्याचं व्हॅल्युएशन काढा, त्याच्यावर बाकी काही नाही आहे, त्याच्यामुळे त्याला टॉपअप द्यायलाच पाहिजे बँकेने, असा मुद्दा आहे. पण त्याच्यात रेरानी हे करून केल्यामुळे तर ती केस थोडीशी क्रिटिकल झाली. तर अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून वेगवेगळ्या समस्या सोडवण्याचं काम आम्ही रेराच्या थ्रू करत असतो.
रेरा हा अतिशय चांगला कायदा आहे, पण रेराकडे संपर्क करायचा असला, तक्रार करायची असली तर नेमकं काय करायचं?
सर, रेराची ना वेबसाईट आहे, वेबसाईटवर गेलं की आपल्याला कंप्लेंट करायची असेल ते वेगळं आहे, रजिस्ट्रेशन वेगळं आहे, सगळे ऑप्शन आपल्याला येतात आणि आपण त्या याच्यावर क्लिक करून ऑनलाईन आपल्याला कंप्लेंट करावी लागते. आणि मग म्हणजे त्याच्यामध्ये सगळे सोर्सेस आहेत, त्याची फी किती आहे मिनिमम ती भरायची आहे, ते पण ऑप्शन येतं. तर ऑनलाईन आजकाल तसेच सगळे तज्ज्ञ झालेले आहेत. आणि रेरानी आणखीन एक चांगली गोष्ट केली आहे की हे सगळं ऍडव्हर्टाइजमेंट करायची असते फ्लॅट विकताना किंवा प्रॉपर्टी विकताना, तर एजंट लोक असतात, तर एजंटचं सुद्धा रजिस्ट्रेशन, आणि केवळ रजिस्ट्रेशन नाही तर त्यांना त्यांचं ट्रेनिंग सुद्धा केलेलं आहे. त्यांना आठवड्याभराचं ट्रेनिंग देऊन त्यांना ट्रेन केलेलं आहे. साधारणतः 100 लोकांचं ट्रेनिंग केलं असेल तर त्यातले 40% एजंट त्याच्यात पास झाले त्यांची परीक्षा घेतल्यावर. म्हणजे इतकं काटेकोरपणे की एजंट सुद्धा आपल्याला फसवू नये ग्राहकांना, तो पण त्याला त्याचं नॉलेज असलं पाहिजे, त्याची जबाबदारी कळली पाहिजे. म्हणून रेरानी हे पण एक उत्कृष्ट पाऊल उचललेलं आहे असं मला वाटतं.
रेराकडे केलेल्या तक्रारीचं निरसन किती दिवसात झालं पाहिजे किंवा किती महिन्यात, असा काही दंडक असेल?
सर, रेराकडे कन्सायलेशनला मॅटर असेल तरी 60 दिवस आहे आणि कन्सायलेशन फेल्युअर झालं म्हणून जेव्हा रिपोर्ट आम्ही तिकडे पाठवतो मुंबईला, तर तेव्हा तिथे गेल्यानंतर सुद्धा 60 दिवसाच्या आत केस सेटल केली पाहिजे असा म्हणजे नियमच आहे. त्याच्यामुळे 60 दिवसाच्या आत आपण सेटल करतो. कधी कधी मग एक्सपार्टी करायची वेळ येते, कारण की दुसरी बाजू कोणी आलीच नाही कंप्लेंटच्या वेळेस किंवा कन्सायलेशनलाही दोघांना सही करून आधी हो म्हणतात की आम्ही कन्सायलेशनला तयार आहे, पण एखादी पार्टी मग तेव्हा येतच नाही, तेव्हा मग एक्सपार्टी निर्णय करावा लागतो. पण 60 दिवसाचं बाइंडिंग आम्हाला सगळ्यांनाच आहे.
काही बिल्डर्स ओसी देत नाहीत, त्यांच्या नकाशात काही त्रुटी असतात किंवा बांधकामात काही फरक केलेला असतो म्हणून ते ओसी मिळत नाही. अशा वेळी पजेशन दिलेलं असतं, अशा वेळी काय करावं?
नाही, अशा वेळेस त्याच्यासाठी रेरा आहे, त्याच्यामुळे रेरामध्ये त्यांनी तक्रार करायची. जर मॅटर कन्सायलेशनला तयार असेल, बिल्डरला ते विचारतात की तू तयार आहे का करून द्यायला, ओसी जर मिळणार असेल लगेचच तर तो मग तेवढा टाइम मागतो आणि कन्सायलेशन मध्ये आपण ती सक्सेसफुली झाली म्हणून डिक्लेअर करतो. पण जर तिथे नाही झाली तर मग कंप्लेंट मध्ये जातं. मग त्यांनी काय त्याच्यात लॅक्युना आहेत, यांनी खरंच किती इलिगल काम केलं आहे किंवा एक्स्ट्रा काम केलेलं आहे, एन्क्रोचमेंट काय केली आहे का, हे सगळं तपासलं जातं आणि मग त्याला पनिशमेंट.
माझा एक प्रश्न होता की रेरावरती किंवा एखादी प्रॉपर्टी आपण जेव्हा सर्च करतो किंवा एखादी जाहिरात बघतो, त्याच्यामध्ये रेराचा रजिस्टर नंबर बिल्डरने प्रोव्हाइड केलेला असतो, तर तो रेराचा रजिस्टर नंबर ग्राहकासाठी कसा फायदेशीर ठरू शकतो? तो रजिस्टर नंबर आहे, आपल्याला काय काय तो नंबर टाकून किंवा तो नंबर ठेवून किंवा त्या नंबरनी आपल्याला ग्राहकाला काय फायदा होऊ शकतो?
तो नंबर टाकल्याबरोबर आपल्याला त्या बिल्डरची सगळी हिस्ट्री जॉग्रफी माहिती होते. त्याचे किती प्रोजेक्ट सक्सेसफुली झाले आहे, किती नाही झाले आहे, किती बुकिंग सुरू आहे, किती पेंडन्सी आहे, हे सगळी हिस्ट्री आपल्याला त्याच्यावर मिळते. आणि रजिस्ट्रेशन नंबर असल्याशिवाय प्रॉपर्टी खरेदीच करायची नाही. जशी पावती आपण म्हणतो वस्तूंच्या बाबतीत, तसं जर आपल्याला घर घ्यायचं असेल, फ्लॅट घ्यायचा असेल, तर आपण त्याचं रेरामध्ये आहे की नाही हे पाहिलं पाहिजे.
रेरामध्ये मला आणखीन एक सांगावंसं वाटतं या निमित्ताने की छोटे बिल्डर जे आहेत किंवा छोटे डेव्हलपर जे आहेत, आता पुण्यासारखं, नागपूरसारखं छोटे गावं जे आहेत किंवा छोटे सगळे तुम्ही आजूबाजूची गावं बघा, तर तिथे काय करतात, छोटे स्मॉल बिल्डर किंवा डेव्हलपर असतात आणि ते काय करतात की 5000 स्क्वेअर मीटरच्या आतला जर प्लॉट असेल तर तिथे ते कन्स्ट्रक्शन करतात किंवा रिडेव्हलपमेंटचे, जुनी घरं झालेली आहेत तिथे रिडेव्हलपमेंट होतं, तर त्या घरांचं रिडेव्हलपमेंट करताना बिल्डर काय करतो की एकतर 8 मजल्याच्या आत हवं असतं किंवा 500 स्क्वेअर मीटरच्या आतला तो प्लॉट पाहिजे असतो. तर मग त्याला रजिस्ट्रेशनची सध्या गरज नाही आणि त्यामुळे तो काय करतो की लँडलॉर्डशी जे काही अग्रीमेंट करतो त्याच्यात भाडं कबूल करतो, सगळं करतो आणि वेळेवर ते कधीच देत नाही आणि त्याला बिचारायला रजिस्ट्रेशन नंबर नसल्यामुळे रेरामध्ये येता येत नाही. तर आम्ही आता त्यांना सुचवलेलं आहे की यांना सुद्धा कंपल्सरीली तुम्ही रजिस्ट्रेशन करणं आवश्यक करा. बाकी ते तुमचे अकाउंट किती पाहिजे, काय पाहिजे, तो जास्त गुंतागुंतीचा मोठ्या बिल्डरसाठीचा जो भाग आहे तो यांना लागू करू नका, पण किमान रजिस्ट्रेशन पाहिजे आणि रजिस्ट्रेशन त्याचं जर असेल, ते नंबर असेल तर ते सुद्धा रेरामध्ये तक्रार करू शकतील आणि न्याय मागू शकतील.
तर हे होते ग्राहक संरक्षण विषयीचे कायदे. यामध्ये आपण वस्तू आणि सेवाही पाहिल्या आणि त्याच्यासोबत रेराचीही माहिती घेतली. आपल्याला त्यांनी खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलंय. मात्र तुम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तोपर्यंत पाहत राहा सिविक मिरर.